नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर लाईव्ह येण्याचं कारण अतिशय महत्त्वाचं आहे की नातेपुते शहरातील जे विकास कामे सुरू आहेत त्या विकास कामासंदर्भात ज्या ज्या प्रभागामध्ये अतिशय निकृष्ट पद्धतीचं काम सुरू आहे त्या संदर्भात आपण नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब यांना, त्याचबरोबर संबंधित विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांना, तसेच नगरपंचायतचे जे काही निवडून लोकप्रतिनिधी गेलेले आहेत त्या सर्वांना सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण ज्या गोष्टींची कल्पना देत आहोत आणि त्या संदर्भात मुख्याधिकारी साहेबांकडून ज्या ज्या ठिकाणी आपण निकृष्ट काम सुरू आहे अशा पद्धतीची माहिती दिल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी स्थळ पाहणी करण्याचं काम ह्या आठवड्यामध्ये त्यांच्याकडून होताना दिसत आहे. म्हणजेच कुठंतरी आपण जी नातेपुते शहराचा विकासासाठी जो लढा तयार केला होता, चळवळ निर्माण केली होती, हॅशटॅग नातेपुते, हॅशटॅग लढ ह्या स्लोगनखाली आपण नातेपुते शहरातील जे काही निकृष्ट पद्धतीची कामं सुरू आहेत त्या संदर्भात आपण संबंधित अधिकारी मान्य मुख्याधिकारी साहेब यांना सांगतो. त्यावेळेस त्यांच्याकडून अगोदर ज्यावेळेस आपण तक्रार देतो त्यावेळेस दखल घेतली जात नव्हती, परंतु ज्यावेळेस आपण आमरण उपोषण, विभागीय चौकशी, खातेनिहाय चौकशी असे प्रकार ज्यावेळेस आपण समोर आणले त्यावेळेस लक्षात आलं की या सगळ्या गोष्टी लोकशाही मार्गाने ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट किंवा लढाई चळवळ सुरू करतो त्यावेळेस त्याला यश कसं मिळतं त्याचं उदाहरण आपल्यासमोर आहे. त्याच बाबतीत काही गोष्टी अशा आहेत की आपण एखाद्या अधिकाऱ्याला अशी कामं सांगणं हे कितपत योग्य आहे. त्या अधिकारी जो शासनाचा पगार घेतात त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव स्वतः असणं अपेक्षित आहे. आपण पत्र देतो, लोकशाही मार्गाने त्यांना विनंती करतो, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना अगोदरच ह्या गोष्टी का होत नाहीत? तर राजकीय दबाव, राजकीय दबावापोटी कुठंतरी स्वतःच्या जबाबदारीला बाजूला ठेवून अशा पद्धतीची कामं जर कुठलाही अधिकारी करत असेल तर संबंधित अधिकाऱ्यांना त्यांच्या भाषेमध्ये, प्रशासकीय भाषेमध्येच त्यांना उत्तर देऊन त्यांची त्या जबाबदारीला वर असणारी प्रामाणिकता यांची जाणीव त्यांना करून देणं अपेक्षित असतं. आता विषय येतो की सगळं सुरू असताना हे अगोदर एक फेसबुक लाईव्हमध्ये मी बोललो होतो की लवकरच नातेपुते शहरामध्ये अशी काय घटना घडणार आहे की आपल्या आंदोलनामुळं, आपल्या आमरण उपोषणामुळं काय होणार आहे ह्या संदर्भात मी तुम्हाला सांगितलं होतं. त्याच बाबतीत आपण नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब यांची विभागीय खातेनिहाय चौकशी कामाच्या बाबतीत लावली होती आणि त्या संदर्भात आयुक्त, उपायुक्त साहेब विभागीय आयुक्त कार्यालयातील नगर प्रशासनाकडून दखल घेण्यासंदर्भात चर्चाही झाली होती. त्यांनी संबंधित जिल्हा प्रशासनाला सुद्धा त्या अगोदर मी भेटण्याच्या अगोदर सुद्धा पत्रव्यवहार केले होते. त्यानंतर जिल्हा प्रशासनाच्या ज्या प्रशासकीय अधिकारी मॅडम आहेत नगर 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 पालिका विभागाच्या, त्यांच्याकडून प्रोटोकॉल तोडून ज्या पद्धतीनं मुख्याधिकारी साहेबांनाच पत्र पाठवलं होतं आणि आयुक्त कार्यालयामध्ये पण सुद्धा त्या संबंधित अधिकाऱ्यांनी सुद्धा पाठवलं होतं. त्या संदर्भात जे काही मी ऑब्जेक्शन घेतलं होतं त्या संदर्भात सुद्धा अनेक गोष्टी समोर आल्या. म्हणून हे सगळं सुरू असताना आज आपल्या आमरण उपोषणाचं जे आपण पत्र दिलं होतं ते पंधरा ऑगस्टला आपलं पत्र होतं आपण करणार म्हणून, तर ते आता एक महिना झाला. आपण आपली त्यांनी जे आपल्याला पत्र दिली होती चौदा ऑगस्टपर्यंत आपल्याला त्यांनी जी पत्र दिली होती की कारवाई सुरू झाली आहे, कारवाई केली आहे, आता त्याला महिना होत आलेला आहे, म्हणजे होईल आता पंधरा तारखेला. तर त्यासाठीच आज फेसबुकला आलेलो आहे. तर त्यातला पहिला जो मुद्दा आहे की या चार पाच दिवसामध्ये आपण काय काय झालं, त्या महिन्याभरात काय प्रक्रिया झाली या संदर्भात माहिती घेऊन लोकांमध्ये ते डिस्कस करण्यासाठी आपण आलेलो आहे. माझं काम हे अशा पद्धतीने असतं की प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप घेतला पाहिजे. आपण त्यांना तीस दिवसाचा कालावधी दिला, तीस दिवसामध्ये त्यांनी प्राथमिक काय कारवाई चालू केली ह्या संदर्भात आता आपण फॉलोअप घ्यायला चालू केलेला आहे. त्या संदर्भात नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब यांच्या कामाविषयी विभागीय जे खातेनिहाय चौकशीचं काय झालं या संदर्भात आपण संबंधित अधिकाऱ्यांना लवकरच उद्या किंवा परवा त्यांना प्रत्यक्षात भेटून आपण ह्या सगळ्या गोष्टींविषयी प्रश्न विचारणार आहे.
आणि त्यालाच आपण पाठपुरावा म्हणतो. आता अशी परिस्थिती आहे की आपली जी मागणी आहे त्या मागणीनुसार चौकशी होणं अपेक्षित आहे. नातेपुते शहरामध्ये काय काय झालेलं आहे, कशा पद्धतीचं निकृष्ट काम झालेलं आहे किंवा कशा पद्धतीनं प्रशासकीय यंत्रणाला वापर करून राजकीय लोकांनी त्यामध्ये कसा हस्तक्षेप केलेला आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. त्या सगळ्या गोष्टींविषयी आपण तक्रारीमध्ये नमूद केलेलं आहे. लवकरच ह्या संदर्भात काय सुरू आहे, संबंधित विभागाचे काय पावलं सुरू आहेत, कशा पद्धतीने कारवाई सुरू आहे, काय प्रक्रिया सुरू आहे, त्यासाठी महिना होत आहे, त्यामुळे पाठपुरावा करणार आहे. ह्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून जनतेला माझं सांगणं आहे की ज्या घटना घडतात त्या संदर्भात आपण तुम्हाला अपडेट देण्यासाठी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून येतो. आता नातेपुते शहराचा विकास करत असताना विकासाला कशा पद्धतीनं टेक्निकली ते झालं पाहिजे ह्या संदर्भात सुद्धा लवकरच आपण एक मोहीम हाती घेत आहे की नातेपुते शहरामध्ये रस्ते असतील, गटारे असतील, अजून जे विकास कामं सुरू आहेत ह्या विकास कामाला टेक्निकली कशा पद्धतीने केलं पाहिजे होतं किंवा ते टेक्निकली कशा पद्धतीने त्याचं इव्हॉल्युशन केलं पाहिजे होतं, त्याच्यावर इम्प्लिमेंट म्हणजे त्याला पुढे इम्प्रूव्ह कसं करता येईल. त्याचबरोबर हे सगळं करत असताना जो काही निधी आलेला आहे तो निधी योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने वापरला गेला आहे का नाही ह्या संदर्भात आपण आता पाठपुरावा चालू करणार आहे. म्हणजे पहिला जो आपला पाठपुरावा होता तो चौकशीचा होताच. आपण जो सोशल मीडियावरती आतापर्यंत आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून जी काही निकृष्ट कामं होती ती आपण प्रशासनाला सांगत होतो, स्थानिक प्रशासनाला म्हणजेच नगरपंचायतला सांगत होतो आपण. आता दुसरा टप्पा तो अतिशय महत्वाचा आहे की ह्यातून आपण दाखवून दिलं की अनेक ठिकाणी निकृष्ट कामं होते म्हणून काही ठिकाणची कामं पुन्हा एकदा करण्याची वेळ त्यांना आली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आपली लढाई जी होती ती सत्य लढाई होती आणि त्या लढाईच्या सत्यतेचं उदाहरण म्हणजे अनेक ठिकाणच्या कामांना पुनर्काम करण्याचं त्यांना करावं लागलं. स्वतः मुख्याधिकारी साहेबांनी त्या ठिकाणी सहपाणी केलं असं सांगितलं जातं त्या ठेकेदाराकडून. साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तर बाबा अशा अशा पद्धतीने म्हणजे आपण जे व्हिडिओ पाठवले होते, आपण जे विनंती केली होती सोशल मीडियाच्या माध्यमातून, आपण लेखी पत्र दिलेलं आहे पूर्ण नातेपुते शहरातील निकृष्ट कामाविषयी, परंतु ही स्पेसिफिक कामं मुख्याधिकारी साहेबांना पाहिजे होती, कारण त्यांनी पगार दिलाय ना, त्यांनी पगार दिला होता मला, बरोबर आहे, त्यांनी पगार दिलाय, त्यांचा निम्मा पगार मला दिलेला आहे सगळ्या अधिकाऱ्यांचा. हा तुम्ही करा, तुम्ही बघा कुठं निकृष्ट काम होतंय का आम्हाला सांगा, मग आम्ही जाऊन तिथं बघतो. अशा पद्धतीचं काम विचार करा आपण, हे पगार घेणारे अधिकारी खुर्चीमध्ये बसून ह्यांच्या सभा कुठं होतात, ह्यांच्या मिटिंगा कुठं होत्यात, राजकीय लोकांच्या ऑफिसमध्ये ह्यांच्या सभा होतात, ह्यांच्या मिटिंगा होतात, काय गरज आहे? आपण कार्यालयामध्ये न थांबता, कार्यालयामध्ये लोकांना वेळ न देता आपण कुठं जाऊन बसता, कुठं काय करता, ह्याचं आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. आपण जनतेसाठी इथं आहात का राजकीय लोकांसाठी आहात, हा प्रश्न हा त्या माध्यमातून मी तयार करणार आहे. आपण आपलं आत्मपरीक्षण करावं. आपण एक प्रशासकीय अधिकार आहात, आपली जबाबदारी आपण काय करताय, आपण काय करत नाही, या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. या सगळ्या गोष्टीला आपण बाजूला ठेवून कुठेतरी राजकीय दबावापोटी या सगळ्या काम करत असाल तर आता तुम्हाला विभागीय चौकशीपासून, खातेनिहाय चौकशीपासून कोणीही वाचवू शकत नाही. त्याचं कारण की आपण काय म्हणलं होतं की तुम्ही सुधारणा करा, आम्हाला कुठल्याही अधिकाऱ्यावरती कारवाई करावं असा आमचा उद्देश नाही. नातेपुते शहराचा विकास करत असताना मी विनंती केली होती की आपण एक समिती स्थापन करावी, त्या समितीमध्ये सत्ताधारी असतील, विरोधक असतील, काही सामाजिक कार्यकर्ते असतील, काही पत्रकार असतील, ह्यांना त्या समितीमध्ये घ्या आणि ज्या कामाविषयी निकृष्टता आहे त्या कामासंबंधित आपण एक समितीच्या मार्फत चौकशी करा आणि त्यानंतर जिथे जिथे निकृष्ट कामं झाले ती सुधारणा करा आणि त्या पद्धतीने जर सुधारणा झाली असती या दोन महिन्यामध्ये किंवा एका महिन्यामध्ये, तसं दाखवलं असतं आपल्याला, तर आपण आज विभागीय चौकशी व खातेनिहाय चौकशीचा जो आपला विषय होता कामाविषयी, तो कुठेतरी आपण त्याला एक रिलॅक्शन दिलं असतं की ठीक आहे बाबा, सुधारणा सुधारणा करण्यासाठीच ह्या गोष्टी आहेत. आपण जर सुधारणा करत असतात तर ह्या गोष्टी होतात. पण विभागीय चौकशी फक्त ह्या निकृष्ट कामाची नसून अजून अति इतर इतर काम आहेत, त्या कामाची विभागीय चौकशी होणारच आहे, पण रिलॅक्शन झालं पाहिजे, कारवाई थोडीशी कमी झाली पाहिजे, अशा पद्धतीसाठी यांनी प्रयत्न करणं अपेक्षित आहे. परंतु आज आपण विचार केला तर नातेपुते शहरामध्ये अनेक ठिकाणी जे काही घरावरती काय स्टिकर लावलेले आहेत, जे कोड आहेत, बारकोडचे स्टिकर लावलेले आहेत, सुका कचरा ओला कचरा, हे आताच का होतंय, हे अगोदर का केलं जात नव्हतं, असे अनेक प्रश्न आहेत. मग ते लावून पुढं काय, त्याचं काय नक्की चालू आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. नातेपुते नगरपंचायत मार्फत जे रा केंद्र शासनाकडून किंवा राज्य शासनाकडून जे अभियान आहे, स्वच्छतेसंदर्भात जे अभियान आहे, अनेक अभियानं झाली. फक्त ते अभियान असतानाच शिवसाहेब पुढे दिसतात स्वच्छता करताना, इतर वेळ दिसत नाही. नातेपुते शहरामध्ये आज बऱ्याच ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे, अनेक ठिकाणी अशा घटना घडतात, त्यावेळेस साहेबांचं काम नसतं. या सगळ्या अशा गोष्टी आहेत त्या आपण इथं नमूद करतोय. का तर नातेपुते शहराला फक्त दिखावा करणारे अधिकारी नको आहेत. नातेपुते शहराला तुम्ही दिखावा करत असाल, दिखावा करून फक्त लोकांना फसवण्याचा प्रयत्न, गंडवण्याचा प्रयत्न आपण करत असाल तर ते कदापिही सहन केलं जाणार नाही. तुमच्या कृतीतून, तुमच्या पदाच्या वापरातून, तुमच्या पदाच्या गैरवापरातून जर कुठलं कृत्य होत असेल तर त्याला शंभर टक्के नातेपुते शहरातील नागरिक विरोध करणार. त्यामुळे नातेपुते शहरातील सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे, विनंती आहे की आपण आपल्या नातेपुते नातेपुते शहराच्या विकासासाठी जो निधी आलेला आहे तो चांगल्या पद्धतीने वापर झाला पाहिजे, हे यातून तुम्हाला सांगायचं आहे. त्यामुळं आज आपल्या आंदोलन आंदोलनाला जो तारीख होती त्याच्या अगोदर जी पत्र दिलं होतं चौदा तारखेला आपल्याला प्रतिविभागाने, त्या संदर्भातील आपण आता पाठपुरावा करायला सुरुवात करत आहे की महिन्याभरामध्ये आपण काय केलं, जे आश्वासन दिली, जे लेखी स्वरूपात तुम्ही आश्वासन द्यायचं, पुढे काय केलं, काय प्रक्रिया चालू आहे, काय नाही, तर या संदर्भात सुद्धा आपण पाठपुरावा सुरू करत आहे. नातेपुते शहरामध्ये जी कामं सुरू आहेत ते निकृष्ट कामं जिथे सुरू आहेत त्या संदर्भात सतत आपण आवाज उठवणार आणि ते कामं चांगल्या पद्धतीने कशी होतील ह्यासाठी जेवढा प्रयत्न करता तेवढा करणार आणि तोही प्रामाणिकपणे. त्याचबरोबर अजून एक मला मुद्दा इथं सांगायचा आहे की नातेपुते शहरातील अनेक असे युवक आहेत की त्या युवकांना रोजगार, उद्योगधंदे अशा घटना, अशा गोष्टी नातेपुते शहरामध्ये नाहीत. त्यामुळं अनेक बेरोजगारी नातेपुते शहरामध्ये वाढत चाललेली आहे. ह्यावरती कुठंतरी आपल्याला उपाय करणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी आपल्या नातेपुते शहराच्या परिसरामध्ये एक मिनी एम I D सीचं संकल्पना तयार करणं अपेक्षित आहे आणि ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करणं अपेक्षित आहे. त्यामुळं नातेपुते शहरातील युवक असतील, त्यांचे पाल्य असतील आणि जे जाणकार आहेत, ज्यांना नातेपुते शहराचं हित जा कळतं, अशा सर्व स्तरातील राजकीय असतील, सामाजिक असतील, पत्रकारिता असतील, वेगवेगळ्या कामामध्ये काम करणारे लोक असतील, या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण ह्या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं आणि आपण एक सह्या एक सह्याची मोहीम आपण राबवणार आहे की आपल्या नातेपुते शहराच्या परिसरामध्ये mini M I D C येण्यासाठी आपण एक पत्र संबंधित केंद्रीय विभागाला आपण देणार आहे. त्याचबरोबर आदरणीय पंतप्रधान जे असतील, आदरणीय राष्ट्रपती जे असतील आणि संबंधित विभाग विभागाचे केंद्रीय मंत्री असतील, राज्यमंत्री असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, ह्या सगळ्यांना आपण ते पत्र जे सह्याचं पत्र आहे त्या पत्रानुसार आपण पुढे विनंती करणार आहे, त्यांच्याकडे मागणी करणार आहे. प्रयत्न करणं हे आपल्या हातात आहे.
आणि प्रयत्न न करता जर आपण प्रयत्न केला नाही, आपण कपल बसलो, होईल का, होणार नाही, सोपं आहे का, असे बरेच राजकीय लोक म्हणत असतील. काही विरोधक ज्या आपल्या सामाजिक काम झाल्यामुळे त्यांचं कुठंतरी दुकान बंद पडेल असं त्यांना वाटतंय, अशा लोकांकडून चुकीचा भ्रम पसरवला जाऊ शकतो. त्यामुळं ह्या माध्यमातून मला सांगायचं आहे की आपल्या सगळ्यांनी ह्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. यश मिळो अगर न मिळो, प्रयत्न केला आपण, चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला, आपण सगळे एक आलो तर हे शक्य होईल. त्यासाठी अनेक प्रश्न आहेत, जागेचा प्रश्न आहे मिनी एम I D साठी, पाण्याचा प्रश्न असतील, अशा अनेक गोष्टी आहेत. त्या सगळ्यांचे एनओसी असतील, बाकीच्या गोष्टी आहेत, त्यातून मार्ग शंभर टक्के निघणार. प्रयत्न केला तर सगळं होतं. त्यामुळे ह्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. नातेपुते शहराच्या परिसरामध्ये अनेक असे खेडे आहेत की तिथं लोक आहेत, शेती आहे, त्या शेतीमध्ये काय शेती पडीक आहेत, त्या लोकांना तिथं कुठल्याही प्रकारचं पाण्याचं उपलब्ध नसल्यामुळं त्या लोकांना सुधारणा होत नाही. नातेपुते शहरामध्ये सुद्धा काही लोक खेड्यापाड्यातून कामासाठी येतात, कुणी व्यवसायासाठी येतात, अनेक गोष्टी आहेत. ह्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि माननीय मुख्याधिकारी साहेबांना सुद्धा मी त्यावेळेस बोललेलो आहे त्यांना, मिनी एम I D साठी नातेपुते नगरपंचायत कडून आम्हाला जेवढं सहकार्य पाहिजे तेवढं झालं पाहिजे. माझा जे आता सध्या मुख्याधिकारी साहेब असतील किंवा नूतन मुख्याधिकारी साहेब येतीलच येतीलच लवकरच येतील. त्यानंतर आपण त्यांच्याकडे सुद्धा हा विषय मांडणार आहे आणि त्यानंतर त्यांना विश्वासात घेऊन एक प्रशासकीय यंत्रणा आणि राजकीय सहकार्य आणि जनतेचा सपोर्ट ह्या सगळ्या गोष्टीतून हे शक्य होणार आहे. त्यामुळं जनतेने, राजकीय नेत्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन आणि युवकांनी पुढाकार घेऊन ह्या गोष्टी करणं अपेक्षित आहे. त्यामुळं ज्या ज्या लोकांना वाटतं की मिनी एम I D सीसाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, त्यांनी मला व्हॉट्सअप करा, आपण बसूया, एक मीटिंग छोटीशी घेऊया आणि त्यानंतर एक वीस पंचवीस युवक एकत्र येऊन आपण ह्या गोष्टीची एक समिती स्थापन करू. त्या समितीमध्ये मध्ये सगळ्या स्तरातील युवकांना घेऊ आणि आपण ही लढाई पुढे चालू ठेवू. माझा व्हॉट्सअप नंबर सगळ्याला माहितच आहे, परंतु तरी पण मी तुम्हाला अजून व्हॉट्सअप सांग नंबर सांगतो. आपण मला व्हॉट्सअपला मेसेज करा की सर आम्ही तुमच्या बरोबर आहे, मग आपण एकत्र एक मीटिंग घेऊया आणि प्रशासन सगळ्यांना एकत्र करून लवकरच दिल्ली दौरा मी करणार आहे आणि त्या संदर्भात लवकरच ह्या गोष्टीला कसं पुढं नेता येईल यासाठी प्रयत्न करणार. प्रयत्न करणं माझ्या हातात आहे, तुम्ही सपोर्ट दिला तर हे शक्य होणार आहे, लक्षात घ्या. एकट्याने लढणं आणि तुमच्या सगळ्यासाठी मी लढतोय, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही सुद्धा आता स्वतःसाठी लढायला तयार व्हा. ही लढाई फक्त माझ्या एकट्याची नसून आपल्या सगळ्यांची लढाई झाली पाहिजे. त्यासाठी फक्त मी एकटा लढून उपयोग नाही, तर सगळ्यांनी त्यामध्ये आलं पाहिजे, सगळ्यांनी हिस्सेदारी घेतली पाहिजे लढाई.
ह्यात श्रेयवाद कुणी घ्यायचा नाही, लक्षात घ्या. मी संकल्पना मांडली म्हणजे मी सगळं करतोय, मीच बॉस आहे, मी सगळं केलं, माझ्यामुळे झालं, ह्या संकल्पनेचा माणूस नाही, लक्षात घ्या. मी आपण सगळ्यांनी मिळून करायचं. एक मला कल्पना वाटते, मला एक नातेपुते शहरासाठी असं झालं पाहिजे असं वाटतंय, म्हणून मी तुमच्या पुढे मत मांडतोय. त्यामुळं उद्यापासून किंवा आजपासून आपण ह्या यंत्रणेला चालू करू. ऑलरेडी मी सगळ्या गोष्टीचा स्टडी केलेला आहे बेसिक लेवलचा, तुम्हाला मी सांगितलेलं आहे अगोदरच्या फेसबुक लाईव्ह मध्ये. आता त्या त्याच्यात तो प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आता प्रयत्न करत आहे. ओके, ठीक आहे. आता जे मुख्याधिकारी साहेब आहेत त्यांच्याकडून सुधारणा करण्यास सुरुवात होत आहे, परंतु अनेक विषय आहेत आपले विभागीय चौकशीमध्ये, खातेनिहाय चौकशीमध्ये आपण तक्रार त्यामध्ये अनेक विषय आहेत. ते विषय कसे ते मार्गाला लावतात ते बघूया. आणि जे आता नवीन मुख्याधिकारी साहेब येतील, नवीन मुख्याधिकारी साहेब येतील त्यांना सुद्धा आल्या आल्या त्यांची सुद्धा भेट घेऊन अनेक मुद्दे आहेत त्या मुद्द्यासंदर्भात मी चर्चा करणार आहे. हा एक माध्यमातून सांगतो. त्याचबरोबर नातेपुते शहरातील तलाठी मंडल अधिकारी असतील याबाबत सुद्धा आपण त्यांची चौकशी करून निलंबित करा अशा पद्धतीचा आपण पत्रव्यवहार केलेला आहे. कारण शासनाचा महसूल त्यांनी किती बुडवला आहे या संदर्भात सुद्धा अनेक पुरावे गोळा करून आम्ही सादर करण्यास चालू केलेला आहे प्रशासनाकडे. प्रशासनाला काम करणार करता येत नाही ना, त्यांना पगार मिळत नाही, त्यामुळे ते करत नाहीत. हे सगळ्याचा निम्मा पगार आता मला मिळतो, मिळणार आहे ना. आता मी त्यांना प्रपोजल टाकतो निम्मा पगार मला द्या म्हणून सगळ्यांचा. म्हणजे शासनाचा महसूल बुडवायचा, पगार तर घ्यायचा आणि वरून स्वतः कामं करायची नाही, दुसऱ्यालाच तुम्ही जाणून दाखवा असं म्हणायचं. अशा पद्धतीने म्हणत नाहीत, पण ते त्यांचा उद्देश असा असतो. असू द्या, त्या संदर्भात सुद्धा पुरावे आपण गोळा करतोय. अशा पद्धतीने शासनाचा महसूल बुडवला आहे या सगळ्या यंत्रणेने, ते सुद्धा पुढे आणणार आहे. ओके, माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, चौऱ्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी, चौऱ्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी व्हॉट्सअपला व्हॉट्सअप करा. अथवा शहरातील किंवा शहराच्या परिसरामधील खेड्यापाड्यातील जेवढी लोक आहेत त्या सगळ्यांनी यामध्ये यायचं आहे. फक्त नातेपुते शहरासाठी नाही, तर सगळ्या खेड्यापाड्यातील लोकांना mini mini M I D सीची आवश्यकता आहे. आपले शिकलेली मुलं असतील, बेरोजगार होऊ नयेत आणि त्यांना व्यवसाय मिळावा, त्यांचं पुढे चांगलं व्हायसाठी आपल्याला हे करणं अपेक्षित आहे आणि केलं पाहिजे. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.